पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे तुमचे Nashik Che Gosavi या यूट्यूब चॅनलवर. म्हणजे आम्ही चाललो आहे गावामध्ये, कारण की बाळाचा बारसा आहे, तर त्याची तयारी करायची आहे. त्यांनी आम्हाला थीम सांगितले आहे, तर त्या थीमनुसार आम्हाला सर्व कपडे अरेंज करायचं आहे. तर आम्ही आता चाललो आहे गावात, बघूया काय काय भेटतं, कारण की टाइम खूप कमी आहे. अरेंज होतं का नाही ते बघा. गोसावी काका तयार झाले, अन्वित पण खूप तयार झाला आहे बाहेर जाण्यासाठी. झोपेतून उठले तसंच निघालंय. हा बघा, आता आम्ही निघालो आहे गावामध्ये आणि आज आम्ही शॉपिंग करायचं आहे थोडीफार. आणि बघू आम्ही दिलेल्या थीमनुसार आम्हाला काय काय भेटतं ते बघणार आहे. आता आई पप्पा गेले आहे पुढे आणि मी अजून हे चाललो आहे आता. अन्वित पण आहे, काव्या गेली आहे स्कूलला. लुंगी बघताय साऊथ इंडियन पप्पांसाठी आणि यांच्यासाठी.
याच्यात छोटी पाहिजे होती.
चप्पल बाहेर का?
छोटी म्हणजे त्यांच्या मापाची 2 मीटर आणि उंचीला पण जास्त.
कितीची आहे ही?
320.
पूर्ण व्हाईट नाही का याच्यात?
हीच चालते.
असलं व्हाईट पाहिजे का? असं व्हाईट पण येतं.
हो.
देऊ का?
नाही, तोच चांगला आहे ना, तसंच राहतं ना कलर.
नाही का, व्हाईट असतो पूर्ण.
किंवा कमी गोल्डन आलं तरी चालेल, छोटी पट्टी.
अन्वीचीच लुंगी नाही भेटत आहे, या दोघांना भेटली.
हा, मला पण भेटली घालून.
अन्वितलाच नाही भेटत आहे अन्वितच्या मापची. तर बघू आता मोठी घेतोय आणि टेलरला सांगणार आहे त्याच्या मापची शिवायला. बघू आता हा कसा खेळतोय बघा. अन्वित पडशील ना, नुसता पडत राहतो जिथं बघल तिथं. अन्वित ए छिची छिची. तर फायनली तयारी झाली आहे. अशी लुंगी घेतली आहे यांच्यासाठी, हा शर्ट आणि ऑप्शनला हा एक ठेवला आहे. पप्पांसाठी हा शर्ट घेतला आहे आणि लुंगी आणि त्यांना शेला शिवून घेतला आहे. अन्वितसाठी दोन ऑप्शन आहे, हा एक ड्रेस आहे आणि हा लिंबू कलरचा शर्ट आणि धोती.
आईंनी ही साडी घेतली आणि माझी ही साडी. काव्याचं अजून चालू आहे चॉईस करणं, बघूया. तर आता आम्ही सगळे बोईसरला निघालो आहे. मामी आणि काव्यान ते पुढे गेले आहे. आता त्र्यंबकपर्यंत गेले असतील. आता आम्ही थोड्या वेळात निघणारच आहे. आमची सगळी तयारी झाली आहे, सगळे तयार झाले आहे. अन्वित पण रेडी झाला आहे. तर बोईसरला जाण्याचं कारण असं की बाळाचं नामकरण आहे आणि नामकरणसाठी त्यांनी थीम ठरवली आहे. तर ते आणि तशी आम्ही तयारी करताना तुम्हाला म्हणजे व्लॉगच्या दरम्यान तुम्हाला समजलं पण असेल की काय थीम आहे ते. तर आता आम्ही सर्वजण रेडी झालो आहे, त्यानुसार आम्ही सर्व तयारी पण केली आहे. आता मामीन ते पुढे गेले, सलोनी ते बसनी पहिलेच गेले आहे पुढे. तर आता थोड्या वेळात आम्ही निघूच.
मम्मी गजरं घेतीये, साऊथ इंडियन लुक करायचा आहे त्याच्यामुळं.
110 द्या ना, 10लाच लावून राहिलो ना मग, 12 आहे ना ते, 10लाच लावून राहिलो ना.
100चे का 12?
आता आम्ही जर 10-5 रुपये नाही भेटले तर आम्ही काय करू? 110 द्या, चला जाऊ द्या आता.
100 बरोबर आहे, ते पण घेते मी आज.
10 रुपये वर द्या फक्त, आमची व्हायची ती किंमत द्या.
अजून 12 घेते ना मी.
अहो आता काय पहा बरं, एकच माल आहे ना.
नाही ना, एक एक नाही ना.
काय आहे? हा? हे काय दिले तुमच्या 10 10 रुपये?
हे पाय किती सुंदर.
ठीक आहे, आता येतं दुसरे गिऱ्हाईक, तुम्हाला वाटलं ते घ्या मग, आता काय सांगा. 220 रुपये, 220.
200 आता हे पाय.
बरं, 210 द्या.
200 आहे का?
तुम्ही शब्द सुद्धा काही वाढवते नाही.
नाही ना, नाही वाढवणार.
हा, ठीक.
गुलाबाचे.
आता आम्ही बोईसरमध्ये पोहोचलो आहे. आता घरी जातोच आम्ही थोड्या वेळात. आणि खरं तर आता प्रवासामध्ये खूप त्रास झाला आहे.
सही घ्यावी लागल मग,
खूप मळमळ वगैरे होत होती घाटामध्ये.
सही घ्यावी लागल.
मला कधी होत नाही त्रास, पण आज झाला.
50चे.
तर आम्ही फायनली पोहोचलो आहे बोईसरला आणि आमच्या अगोदर मामीन ते पोहोचले आहे आणि आम्ही निघालो होतो 1:30 वाजता आणि आता वाजले आहे 6. तर आम्ही आलो आहे 5 तासामध्ये आणि फायनली आम्ही आता आलो आहे घरी.
हे बघा, सगळे सामान घेऊन चालले.
बापरे, एवढं सामान एका दिवसासाठी पल्लवी!
मग दोन पोरांचं, आपलं दोघांचं, आई पप्पांचं, सहा सहा सात जण, सहा जणांचं आहे.
काय असं कुठं युद्धावर जायचं होतं का काय? बापरे, ते महाराजांकडे पाय कोणती.
महाराजांनी तर वेगळी बॅग तयार केली त्यांची.
काय हो?
महाराज मेथीची भाजी घेऊन चालले. भाजीपाला घेऊन आलो एवढे.
खरं तर खूप दिवसानंतर बाळाला भेटलो आम्ही सर्व आणि आता आई बघा बाळाला कसं खेळवतंय. मेन म्हणजे आईंची आणि पप्पांची यांची भेट झाली होती आणि मी, काव्या आणि अन्वितच भेटलो नव्हतो बाळाला. तर आता फायनली त्याची आणि आमची भेट झाली आहे.
सगळ्यांचं जेवण चालू आहे आणि स्पेशल मेनू आहे, उसळ बनवला आहे, पोळी, भात, मेथीची भाजी. आकाशदांसाठी सेपरेट मेथीची भाजी बनवली.
तर अशा प्रकारे आमचा हा प्रवास झाला आणि आता आमचे जेवणही झाले सगळ्यांचे. तर आम्ही हा व्लॉग इथंच थांबवत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच तुमचे भरभरून प्रेम मिळू द्या आणि असेच तुमची साथ राहू द्या. धन्यवाद.